आणि आज ते आपण बघतो. मगाशी याचा उल्लेख झाला, अक्षयजींनी उल्लेख केला, सेक्स्टॉर्शन किंवा अशा प्रकारे लोकांना वेगवेगळ्या प्रकारे त्यांची आयडेंटिटी तयार करणं किंवा त्यांच्या आयडेंटिटी चोरणं किंवा त्यांचा डेटा चोरणं आणि मग त्यातनं सायबर बुलिंग करणं, सेक्स्टॉर्शन करणं, या सगळ्या गोष्टी खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि दुर्दैवाने अजूनही समाजामध्ये अशा गोष्टी घडल्यानंतर लोक पुढे येत नाहीत किंवा खूप वेळा लोक समाज काय म्हणेल, आमच्याला काय नावं ठेवले जातील, आमची किती बदनामी होईल असा विचार करून अशा प्रकरणांना बळी पडतात. आणि त्यातनं मग आपल्याला हे पाहायला मिळतं की आत्महत्येपर्यंत प्रकरणं गेली आहेत, मेंटल ट्रॉमा झालेला आहे, अगदी मुलं जी आहेत ती अभ्यास करणं सोडून दिलेलं आहे. अशा अनेक गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी they are connected to awareness. मोठ्या प्रमाणात हे अवेअरनेस तयार करणं हे अत्यंत गरजेचं आहे. लोकांपर्यंत या गोष्टी पोचल्या पाहिजेत. ही जी मूल्य आहेत ती मूल्य तयार करून काय केलं पाहिजे, डूज अँड डोंट्स ज्याला आपण म्हणतो, काय केलं पाहिजे आणि काय करू नये हे देखील पोचणं अत्यंत गरजेचं आहे.